आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोणेर येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालयात होळी सणाच्या निमित्ताने होळीच्या पवित्र अग्नीत वाईट व कुविचारांचे दहन करण्यात आले. विद्यार्थ्यांना आपले सण उत्सव याविषयी माहिती व्हावी व ते का साजरे केले जातात त्या अनुषंगाने मुख्याध्यापिका संगीता सागर यांच्या प्रेरणेने व पर्यवेक्षक RH Desale यांच्या मार्गदर्शनाखाली या होळीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना होळी सणाच्या निमित्ताने शालेय परिसर स्वच्छ करून स्वच्छतेचा संदेश दिला. शिक्षक अनिल शेवाळे यांनी होळी सणाची माहिती दिली, तर सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी होळी सणाचे महत्त्व सांगत सण उत्सव साजरे करत असताना त्यांचे धार्मिक महत्त्व समजून घेतले पाहिजे असे सांगितले. शेवटी मुख्याध्यापिका संगीता सागर यांनी आपले मनोगत व्यक्त करत भारतीय संस्कृती ही जगातील महान संस्कृती आहे. या महान संस्कृतीत विविध सण उत्सव साजरे केले जातात. त्यातीलच एक महत्त्वाचा सण म्हणजे होळी. हा सण साजरा करण्यामागचा उद्देश सांगत विद्यार्थी व म्हणून प्रत्येकाने आपल्या वाईट सवयी, वाईट विचार यांचे दहन करून चांगल्या सवयी आत्मसात केल्या पाहिजेत. त्याचबरोबर प्रत्येक सण उत्सव साजरा करताना तो पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्याचे आवाहन केले. मुख्याध्यापिका संगीता सागर व पर्यवेक्षक RH Desale यांच्या हस्ते होळीचे पूजन करून नैवेद्य अर्पण करण्यात आला आणि होळी प्रज्वलित करण्यात आली. ही होळी कशाची या शीर्षकाखाली वृक्षतोड न करणे, निरसाक्षरता, अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता, वाईट विचार, अभ्यास न करणे आदी आशयांचे फलक होळीला लावण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन ज्येष्ठ शिक्षक सुनील शेवाळे, छोटू वाघ, सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे, रोहित पाटील, राकेश थोरात, शशिकांत ठाकरे, शशिकांत आहेर, विजय निकम, तुषार मोरे, कला शिक्षिका साधना साळुंखे आदींनी केले. तर शिक्षकेतर सेवकवृंद सुरेश पवार, अमोल बोरसे, सनी आहेर, संदीप भांबरे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवकांनी सहकार्य केले. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.